Afford. Memories are in what you explore. So just don't be ignored. Go ask for more. Go ask for more.
Hello, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि हा व्हिडिओ आहे पप्पांच्या घरचा. जसं की तुम्हाला माहिती होतं की म्हणजे आम्ही आलेलो होतो कणकवलीला वर्धेवरून परत. त्याच 2 महिन्यानंतर मग आम्हाला परत जावं लागलं आणि मी आणि कुल्लू कणकवलीवरनं गेलो आणि जॉईन झालं आहे तिकडने डोमू आम्हाला दादरवरनं, म्हणजे तो बसला कल्याणवरनं, बट आम्हाला तिकडनी त्यांनी जॉईन केलं. आणि हा आहे सकाळचा व्हिडिओ. तर इकडे आम्ही मी नाश्त्यासाठी बनवत आहे पालक पुऱ्या. तर पुऱ्या मोठ्याच बनवत आहे. आणि म्हणजे आता पप्पांच्या घरी आलं आहे, तुम्हाला जसं की माहिती आहे की लहान बहीण म्हणजे बारली जशी प्रेग्नेंट आहे, तर तिचा हा लास्ट मंथ म्हणजे 9वा महिना सुरू आहे. आणि मग आमचं कामही होतं जे तुम्हाला पुढे कळेलच. आणि 9वा महिनाही तिला लागलेला होता, म्हणजे कधीही डिलेवरी होण्याचे चान्सेस होते. सो मग आम्ही आलो, म्हणजे एका एका कामामध्ये 2 कामं होऊन जाईल असं आमचं म्हणजे असं वाटलं आम्हाला. तर तिची तर अजून काही प्रोसेस नाही आहे. हा व्हिडिओ बनवते आहे 8 सप्टेंबरला आणि तोपर्यंत तरी तिची काही प्रोसेस नाही आहे, म्हणजे तिचं कळा पण येत नाही, तिचं पोट पण दुखत नाही. तशी तिला 27 सप्टेंबर असं डेट दिलेली होती. आणि माझं इकडे नाश्त्याचं चाललं आहे आणि छानपैकी मस्त नाश्ता करूया. त्यानंतर मग पप्पांच्या घरी आले आणि कोकणात तर नाही हे खायला मिळालं, तर आम्ही इकडे आलो, कोवळं शिजायला टाकलं आणि छान वडे करणार होतो. ते स्वयंपाकमधून थोडंसं रिलॅक्स झालं. तर इकडे येऊन बघते तर दिदडचं काम चाललेलं होतं. इकडे झाडं वाढलेले होते, कोणी झाडांच्या फांद्या इकडे तिकडे लटकलेल्या होत्या आणि ज्या ज्या फांद्यांना फुलं आलेले होते ते बाहेर लटकलेले होते. तर तिचं काम चाललेलं होतं इकडे की ते सगळं व्यवस्थित करायचं आणि बघत होती ती म्हणजे काय गार्डनमध्ये चालू आहे ते. आणि आमचं ते गार्डनमध्ये सुरू असताना मुलांची अशी गोंधळ सुरू होती.
दिले.
घेतली म्हणजे बाकीच्या उचलून ठेवी ना, त्याच्याच फेकून टाकली. खूप काढायची. राहू दे ना आता ते.
काऊन रे?
तेच मग किचनमध्ये येताच ते कोवळं शिजलेलं होतं, त्यामध्ये साखर टाकलेली आणि छान असं त्याचं मिक्स करून घेतलेलं. ते मिक्स केलं, छान असं बॅटर तयार झालं. त्यानंतर मग आपल्याला बोंडं करायचे आणि त्यामध्ये छान असं तीळ टाकलेली होती आणि मस्त असे बोंडं आता तळूया आणि मस्त गरमागरम सर्व करूया. म्हणजे पप्पाही खाणार आणि सगळे फॅमिली खाणार. तर मला स्पेशली गरमागरम बोंडं आवडतं. तर इकडे काशी कोळं मिळत नाही कणकवलीला. तर इकडे पप्पांच्या घरी गेल्यानंतर मला खूप जास्त असं आठवण आले. तर मार्केटमध्ये गेले आणि काशी कोळ्याचे तर चक्क दुकानं लागलेले होते. आधी असं काही होतं नाही, म्हणजे कधी कोवळ्याचे दुकान, कोवळे विकायलासुद्धा येत नव्हते मार्केटमध्ये. आणि आताची परिस्थिती अशी आहे की कोवळ्याचे दुकानाचे दुकानं, बंड्याच्या बंड्या लागते. तर मग पप्पाला सांगितलं मार्केटमधनं कोवळं आणा, मग पप्पांनी आणलं आणि छानपैकी असे बोंड झाले. तेलामध्ये तळले, त्यानंतर थंड व्हायला ठेवले आणि मस्त असे गरमागरम कडक कडक मस्त बोंड आम्ही खाल्लेत आणि मस्त एन्जॉय केलेत. इकडे जीवा दीदीचं स्कूल होतं त्या दिवशी आणि ती स्कूलला गेलेली होती मॉर्निंगला. त्यानंतर ती स्कूलमधनं आलेली आणि इकडे तिचा भाऊ तिला रिसीव करायसाठी थांबला. तिचं काही मूड नव्हतं, कारण तिला बरं नव्हतं, त्यामुळे तिचं काही मूड नव्हतं इकडे. आणि तेच दिलू पण इकडे तिची वेट करतो आहे. म्हणजे एक जरी आपलं बहीण भाऊ स्कूलमध्ये गेला की तिची जोपर्यंत स्कूलमधून येत नाही तोपर्यंत असं डोळे तेल टाकून असं वाट बघितली जाते. तर तसंच चाललेलं होतं दोघांचं. ऑलमोस्ट सर्व स्वयंपाक झालेला होता आणि इकडे बोंडे पण तळते आणि नाश्ता पण झाला आहे सकाळी. दिला म्हटलं छान अशी तुझ्या हातची वांग्याची भाजी खायची आहे, तर मग तिने छान असं वांग्याची भाजीचं बेत केला, म्हणजे कापत होते ते आणि दिलू तिला डिस्टर्ब करतो आहे. त्यानंतर दुपार झाले आणि थोडा वेळ रिलॅक्स केला. त्यानंतर मग 4 वाजता मी प्लॉटवर आले. आता प्लॉट नाही राहिलेला आहे, घर कन्स्ट्रक्शन उभं झालं आहे आपलं. त्यानंतर इकडे विटा टाकलेल्या आहे, मुरूम टाकलेला आहे, कामगार काम करत होते आणि कुल्लूचं खेळणं सुरू होतं इकडे. आणि बाबा तिकडे आहे, आई पण आल्या होत्या. आई आल्या होत्या त्यामुळे मग कुल्लूलाही त्यांची भेट व्हावी म्हणून आम्ही इकडे घेऊन आले होते प्लॉटवर.
कुल्लूला. तर छान असं कामगार काम करत होते आणि कामासाठी सगळं साहित्य आणून ठेवलं. इकडे सिमेंट दिसतंय, तिकडे टाईल्स दिसतंय, तिकडे प्लंबिंगचं सामान वगैरे, रेती आणि इकडे गॅस ओट्याचं वगैरे करायचं होतं, ते सगळं सामान आणलेलं होतं. कामगार काम करत होते आणि ज्यांना ज्यांना जे जे काम होतं म्हणजे ते ते सगळं काम करत होते. इकडे कुल्लूची मावशी, आम्ही छान शॉपिंग करून आलेलो. शॉपिंगचा व्हिडिओ बनवलेला नव्हता. तर जेही शॉपिंग केलेली होती ते बॅग आणि सगळं ते बास्केट वगैरे ती सगळी आलेली होती. आणि इकडे जी आता इकडे हे जे बघताय तुम्ही व्हिडिओ, तो रील्सचा आहे, म्हणजे रील करायची होती. त्यामुळे मग इकडे तिघंही बहीण भाऊ आपले ते कपडे आणि त्याला टोपी घालून मस्त असं रील करणार होतो, जेणेकरून हा काळ गेल्यानंतर मग काही काळानंतर या काही दिवसानंतर आपल्याला ते दिवस आठवतं. तर मग ते मेमरीज असावं आपल्याकडे, कारण की दिवस चाललं जातं आणि आपण परत बघू शकत नाही. जसं व्हिडिओच्या माध्यमातून आपण ते परत परत बघू शकतो.
लागला आहे 38वा वीक आणि डॉक्टरकडे मी आज गेली होती. आज आज लास्ट सेशन होता आणि त्यामध्ये मला सांगितलंय की माझं सगळं नॉर्मल आहे.
लास्ट सेशन होतं.
तर आता बघू पुढे. आणि खूप सगळी शॉपिंग केली आहे आम्ही मस्त, तुम्ही बघू शकता. छान छोटे छोटे कपडे दाखवताय का? <laughs> छान छोटे छोटे कपडे, वाकळ, दीदीने छान वाकळ शिवलेले आहे आणि मी खूप एक्सायटेड आहे.
हां.
दुखल्यानंतर नक्की सांगणार. आई.
सो उद्या ॲडमिट व्हायसाठी सांगितलेलं आहे आणि आज फिश खायची होती म्हणून आजच सांगितलेलं की ॲडमिट व्हायचं, बट तिला फिश खायची होती. आज घरचा मेनू फिशचा आहे, तर म्हणून ही ॲडमिट नाही झालेली, उद्या होणार. आणि this is a 7 37 38 week.
38.
आणि ही शॉपिंग केलेली आहे आम्ही पिग्गूसाठी. इकडे आमचा छोटा पिग्गू, मोठी दीदी, आजो, बडी मम्मा. आमचा दिलू काही व्हिडिओ करण्यात काही इंटरेस्ट नाही आहे. त्याला बॅग उचलून पळायची आहे, हो की नाही? आणि no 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 no. So अशी सर्व शॉपिंग. आता उद्या जाऊया, उद्या जाऊया हॉस्पिटलमध्ये. Are you ready?
Yes.
<laughs> बघूया नंतर मज्जा येणार.
उद्याला बघणार माझे पूर्ण एक्सप्रेशन काय राहणार. आज तर आहे, पण मज्जा येणार माझी.
मज्जा येणार, मज्जा येणार. तर नॉर्मल डिलेवरीचंच हे सांगितलंय, सीझरचं जरा बघूया आणि वेळेपर्यंत तर काय होणार, तर नॉर्मलच सांगितलंय, प्रोसेस नॉर्मलची आहे. आणि कालचीच 9 मंथची हे झाले ना सोनोग्राफी.
बास्केट नाही आली वाटली आहे बसून.